नमस्कार मित्रांनो, माऊली कोचिंग क्लासेसमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज या ठिकाणी आपण वर्ग कसे करायचे याचा या ठिकाणी आपण विचार करणार आहोत. तर पहा, स्टेप बाय स्टेप आपण पाहूया. तर या ठिकाणी वर्ग, वर्गाला आपण स्क्वेअर या नावाने ओळखतो. तर या ठिकाणी पहा, x square is equal to x into x. थोडक्यात काय की वर्ग करत असल्यावेळेस त्याच संख्येनं त्याच संख्येला दोन वेळेस गुणावं लागतं आणि जे काही आलेला गुणाकार असतो हा तो त्या संख्येचा काय असतो, वर्ग असतो. मग या ठिकाणी पहा, जसे की आपण एकचा जर वर्ग करायचं म्हटलं तर एकचा घातांक दोन करायचा आहे आपल्याला. मी या ठिकाणी एक गुणिले एक बरोबर एका एक एक, म्हणजे याची एक स्टेप पडली, वर्ग एकचा एकच आला. पुन्हा आपण दोनचा जर करायचं म्हटला वर्ग तर या ठिकाणी दोनचा स्क्वेअर म्हणजे दोनचा घातांक दोन, थोडक्यात दोन गुणिले दोन बरोबर काय, बेदोनी चार. तीनचा वर्ग या ठिकाणी काय होईल, तीन गुणिले तीन बरोबर तीन त्रिक नऊ, बरोबर. त्याच्यानंतर चारचा वर्ग, सॉरी या ठिकाणी स्क्वेअर झालेला होता, वर्ग करा, आणि चारचा पण वर्ग करा. या ठिकाणी चार गुणिले चार बरोबर चार चौक काय सोळा. पुन्हा पाचचा वर्ग बरोबर पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. सहाचा वर्ग सहा गुणिले सहा, सहा सहा छत्तीस. त्याच्यानंतर सातचा वर्ग बरोबर सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास, बरोबर. आणि आठचा वर्ग बरोबर आठ गुणिले आठ बरोबर आठ आठी चौसष्ट. थोडक्यात या ठिकाणी नऊचा वर्ग बरोबर नऊ गुणिले नऊ बरोबर एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग बरोबर दहा गुणिले दहा बरोबर दहा दहा शंभर. ओके, तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण एक अंकी संख्येचा वर्ग या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एक बार या ठिकाणी वर्ग कसा करायचा एक अंकीचा आपण पाहूया की त्याच संख्येनं त्याच संख्येला गुणला असतात. जसे की थोडक्यात चार ही संख्या चार गुणिले चार, थोडक्यात त्या संख्येनं त्या संख्येला गुणला असता आदला गुणाकार हा त्या संख्येचा काय असतो, वर्ग असतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दोन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा याचा पण या ठिकाणी विचार करणार आहोत.